तर नमस्कार मंडळी, मी सांगणार आहे आपल्या माता जिजाबाई यांच्या मुलांचे संगोपन कशाप्रकारे माता जिजाबाई यांनी केलेले आहे, तरी त्यांचा राज्यकारभार पण आपण या एपिसोडमध्ये बघणार आहोत. तरी शिवाजी महाराज यांचे 14 वर्षाचे असतानाच शहाजीराजांनी त्यांच्या हाती पुण्याची जहागीरदारी आणि सुपूर्द केली आणि अर्थातच जहागिरीची वहिवाट लावण्यासाठी जबाबदारी जिजाबाईवर येऊन पडली आणि कुशल अधिकाऱ्या समेत आणि jijabai and shivaji maharaj यांचे पुण्यात येऊन दाखल झाले आणि निजामशाही, आदिलशाही आणि मुघलांच्या सत्तांच्या स्वाऱ्यामुळे पुण्यातील अवस्था अतिशय भीषण होती. अशा प्रतिकूल परिस्थितीतील त्यांनी jijau त्यांच्यासोबतच नेटाने पुणे शहराचा पुनर्विकास केला आणि सोन्याचा नांगर घडवून त्यांचे शेतीजमीन नांगरली, स्थानिक लोकांना अभय दिले. शिवाजीराजांच्या शिक्षणाची जबाबदारी पेलली आणि जिजाबाईंनी शिवरायांना परतंत्रात सुरुवात झालेल्या आणि स्वातंत्र्य संपलेल्या रामायण महाभारतातील गोष्टी सांगितल्या. सीतेचे हरण करणाऱ्या रावणाचा वध करणारा राम किती पराक्रमी होता आणि बकासुराचा वध करून दुर्बळ लोकांची सुटका करणारा भीम किती पराक्रमी होता वगैरे. जिजाबाईंनी दिलेल्या या संस्कृतीमुळे शिवाजीराजांचे घडले. जिजाबाईंनी नुसत्याच गोष्टीचा सांगितलेल्या नाहीत, तर सदरेवरील शेजारी बसवून राजकारणाचे पहिले धडेही दिले आणि शिवरायांच्या मनात कर्तृत्वाची ठिणगी टाकतानाच जिजाबाईंनी त्यांना राजनीतीही शिकवली. समान न्याय देण्याची वृत्ती आणि अन्याय करणाऱ्याला कठोरात कठोर शिक्षा देण्याचे धाडस दिले आणि शस्त्रास्त्रांच्या परीक्षांवरही स्वतः बारकाईने लक्ष ठेवले. शहाजीराजांची कैद व सुटका, अफजलखानाचे संकट, आग्रा येथून सुटका अशा अनेक प्रसंगात शिवरायांना जिजाबाईंचे मार्गदर्शन लाभले आणि शिवराय मोठ्या मोहिमेवर असताना खुद्द जिजाबाईंवर राज्यकारभार आणि बारकाईने लक्ष देत असताना आपल्या जहागिरीत त्या जातीने लक्ष घालत आणि सदरेवर बसून स्वतः तंटे सोडवत. आणि अशाच प्रकारे त्यांचे जीवन आणि कार्य जिजाबाई त्यांच्या सद्गुण, शौर्य आणि दृष्टी ओळखत जात होत्या आणि हे सर्व गुण त्यांच्या शिवरायांना दिले. आणि त्या एक कुशल घोडेस्वार देखील होत्या. त्या अत्यंत कुशलीने तलवार चालवू शकत होत्या. त्याचाच मोठा मुलगा संभाजीचा मृत्यू अफजलखानाने केला होता. त्यांचा सूड घेण्यासाठी त्यांनी शिवरायांना प्रोत्साहन दिले, जे त्यांनी पूर्णपणे केले. आणि पुणे येथील आपल्या पतीचा जहागीर आणि समर्थपणे चालवून त्यांचा विकास केला. त्यांनी कसबापेठ गणपती मंदिराची स्थापना केली. तसेच कावरेश्वर मंदिरात आणि तावडी जोगेश्वरी मंदिराचा जीर्णोद्धार केला. आणि शहाजीराजे बळगौरात वास्तव्य असताना शिवरायांच्या आई आणि वडिलांची चोख जबाबदारी जिजाबाईंनी मोठ्या कौशल्याने पार पाडली. आणि सईबाईंच्या पश्चात संभाजीराजेंची संपूर्ण जबाबदारी उचलली. आणि शिवरायांच्या पहिल्या पत्नी सईबाईंचे भाऊ बजाजी निंबाळकर यांनी जुलुमाने धर्म परिवर्तन झाले होते आणि त्यांचीही हिंदू धर्मात परत येण्याची इच्छा होती. राजांचीही त्याला पाठिंबा होता. या धर्म राजकारणात जिजाबाई राजांच्या पाठीशी ठामपणे उभ्या राहिल्या आणि राजांची कन्या सुनबाईंना बजाजी निंबाळकरांच्या मुलाला देण्यात त्यांनी राजसोयरीक साधली आणि बजाजींना संपूर्णपणे धर्मात परत घेतले. या संपूर्ण प्रकरणात त्यांचा धृष्टपणा आणि सहिष्णुतापणा दिसून येतो आणि राज्याच्या सर्व स्वाऱ्यांच्या लढायांचा तपशील त्या ठेवत होत्या आणि त्यांच्या खलबत्तात सल्ला मसलतीत भाग घेत राजांच्या गैरहजेरीत स्वतः राज्याची धूळ वाहत शिवाजीराजे आग्र्याच्या कैदेत असताना स्वराज्याच्या सीमा वाढवत रांगण किल्ले जिंकत घेतले. जिजाबाईंनी संपूर्ण जबाबदारी उत्तरदायित्व कौशल्याने निभावून गेल्या. आणि अशाच प्रकारे आपण shivaji maharaj आणि jijabai यांचा कार्यकाल जाणून घेणार आहोत. त्याकरिता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, जेणेकरून आपले सर्व व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद मंडळी.